संपूर्ण देशभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, कापसाला येणार का मोठी तेजी? शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊ येत्या काही दिवसामध्ये कापसाच्या बाजारभावामध्ये किती सुधारणा होण्याची शक्यता आहे, कुठपर्यंत कापूस भाव जाऊ शकतो, शेतकऱ्यांनी कापूस विकावा की ठेवावा, तर हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. विनंती आहे, नवीन असाल तर प्रत्येकाने आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा मोठा आहे कारण सर्वच बाबी यामध्ये समावेश केलेला आहे, पूर्ण बघा. मित्रांनो, cotton association of India CAI आणि अमेरिकेचा कृषी विभाग USDA यांनी भारतातील कापूस उत्पादनाचे अंदाज नुकतेच जाहीर केले. CAIने 305 लाख गाठी उत्पादनाचा अंदाज दिला. गेल्या वर्षीपेक्षा केवळ 2.4% उत्पादन कमी राहील असे CAIचे म्हणणे आहे. तर USDAने गेल्या वर्षाएवढीच म्हणजे 307 लाख गाठी उत्पादन होईल असा अंदाज दिला. पण या दोन्ही संस्थांच्या अंदाजावरून बाजारात आता मात्र चर्चा सुरू झाली आहे. आता देशातील कापूस लागवड गेल्या वर्षीपेक्षा 3 ते 4% कमी झालेली आहे. त्यातच पावसाने सर्वच कापूस उत्पादक राज्यामध्ये पिकाचे नुकसान केले. गुजरात, महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या राज्यांमध्ये पावसाने पिकाचे नुकसान केले आहे. कापूस उत्पादनात यात राज्यांचा वाटा मोठा असतो. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यातही नुकसान झाले, त्यामुळे उत्पादनातील घट जास्त असल्याचे दिसते. वास्तविक देशातील उत्पादन 280 लाख गाठीच्या दरम्यान असल्याचे उद्योगातील काही जाणकारांचे मत आहे. विशेष म्हणजे देशातील कापसाचा शिल्लक साठा जास्त असल्याचे CCIचे म्हणणे आहे. यावरूनही मतभेद दिसत आहे. देशातील उत्पादनापेक्षा यंदा वापर जास्त राहण्याची शक्यता आहे. देशातील कापसाचा वापर 300 लाख गाठीवर जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आयातीचा धोका. देशातील कापूस उत्पादन गेल्या 17 वर्षातील निच्चांकी पातळीवर पोहोचले आहे. आता देशात उत्पादन घटले, यामुळे आयात वाढणार आहे. भारताची कापूस आयात यंदा विक्रमी पातळीवर पोहोचण्याची शक्यता आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या कापसाची उपलब्धता चांगली आहे. तसेच यंदा जागतिक कापूस उत्पादनात वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव कमी आहे. तर भारत सरकारने 31 डिसेंबरपर्यंत कापूस आयातीवरील शुल्क काढले आहे. म्हणजेच या काळात आयातीवर कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारले जाणार नाही. तिकडे अमेरिका आणि ब्राझीलमध्ये कापसाची उपलब्धता आहे, भावही कमी आहे. आता त्यामुळे 31 डिसेंबरपर्यंतच देशात 30 लाख गाठीपर्यंत कापसाची आयात होऊ शकते असा अंदाज CIचे अध्यक्ष अतुल गणात्रा यांनी व्यक्त केला आहे. तसेच यंदाच्या हंगामात 2025-26 कापूस आयात जवळपास 10% वाढून विक्रमी 45 लाख गाठीवर पोहोचण्याची शक्यता आहे असा अंदाज CIने व्यक्त केला. वाढत्या आयातीचा देशातील कापूस बाजारावर दबाव येत आहे. देशातील उत्पादन कमी असूनही भाव अपेक्षेप्रमाणे न वाढण्यामागे आयात हे मुख्य कारण आहे. केंद्राने 31 डिसेंबरनंतर शुल्कमुक्त आयातीला मुदतवाढ दिली नाही. मित्रांनो, या शेतकऱ्यांना अटी पण भरपूर आहे. राज्यात आतापर्यंत केवळ 5 लाखाच्या दरम्यान शेतकऱ्यांनी कापूस विक्रीसाठी नोंदणी केली आहे. राज्यातील एकूण कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या तुलनेत नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांची संख्या खूपच कमी आहे. CCIने राज्यात आतापर्यंत 268 खरेदी केंद्र सुरू केली, तर आतापर्यंत या केंद्रावर 9,000 गाठी कापसाची खरेदी झाली. CCIची कापूस खरेदी कमी होण्यामागे काही कारणे आहेत. पहिले कारण म्हणजे आता पावसामुळे आतापर्यंत हाती आलेल्या कापसाची गुणवत्ता कमी झालेली आहे. कापसात काडी कचरा जास्त आहे. तसेच कापसाचा रंगही बदलल्याचे अनेक शेतकऱ्यांनी सांगितले. तसेच कापसात ओलावाही अधिक आहे. यामुळे हा कापूस CCI खरेदी करत नाही. CCI 12% ओलावा असलेला कापूसच खरेदी करते. तसेच CCIचे खरेदी केंद्र राज्यात कमी आहे. दोन खरेदी केंद्रामधील अंतर खूपच जास्त आहे. कापूस कमी असेल तर शेतकरी या केंद्रावर कापूस घेऊन जात नाही. त्याचप्रमाणे हेक्टरी कापूस खरेदीची मर्यादा यंदा CCIने कमी केली. CCIने घातलेल्या मर्यादेपेक्षा अनेक भागात यंदा कापसाचे उत्पादन जास्त आहे. यामुळे CCIची खरेदी आतापर्यंत कमी दिसत आहे, पण पुढील काळात कापसाची गुणवत्ता चांगली येऊ शकते. तसेच कापूस विक्रीसाठी शेतकऱ्यांना 31 डिसेंबरपर्यंत नोंदणी करता येणार आहे. त्यामुळे CCIच्या खरेदीला प्रतिसाद मिळेल असा विश्वास CCIने व्यक्त केला आहे. जागतिक उत्पादन वाढीचा अंदाज. भारत यंदा कापसाचे उत्पादन कमी असले तरी जागतिक पातळीवर उत्पादन वाढीचा अंदाज आहे. USDA अर्थात अमेरिकेच्या कृषी विभागाने नुकताच नोव्हेंबर महिन्याचा अंदाज जाहीर केला आहे. ब्राझील, चीन, आफ्रिका, युरोप, युरोपियन या देशामध्ये कापसाचे उत्पादन वाढणार आहे. ब्राझीलमध्ये कापूस उत्पादन 10% वाढण्याचा अंदाज आहे, तर अमेरिका आणि ऑस्ट्रेलियात उत्पादन कमी होणार आहे. भारत, पाकिस्तान आणि बांगलादेशात उत्पादन गेल्या वर्षीच्या पातळीवर राहील असा अंदाज USDAने व्यक्त केला. अमेरिकेत यंदा कापसाची लागवड तब्बल 18 ते 20% कमी झाली आहे. पण यंदा तेथे कापसाची उत्पादकता वाढल्यामुळे उत्पादनातील घट तुलनेने कमी आहे. यंदा अमेरिकेत 1034 किलो प्रति हेक्टर रुई उत्पादकता आली. गेल्या वर्षी 994 किलो उत्पादकता आली होती. त्यामुळे उत्पादनातील घट केवळ 3% आहे असे USDAने म्हटले आहे. जागतिक कापूस उत्पादन वाढणार असले तरी कापसाचा वापर मात्र गेल्या वर्षाच्या तुलनेत जवळपास 1% कमी राहण्याची शक्यता आहे. जागतिक पातळीवर कापसाचा शिल्लक साठा गेल्या वर्षापेक्षा जास्त राहील असाही अंदाज USDAने दिला आहे. एकंदरीतच जागतिक पातळीवर अमेरिका आणि ब्राझीलमध्ये कापसाचा साठा चांगला राहण्याची शक्यता आहे. अमेरिकेतील कापसाचा भाव 62 सेंट प्रति पाऊंडच्या दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. भारतातील कापसाच्या तुलनेत हा दर खूपच कमी आहे. अमेरिकेच्या कापसाच्या तुलनेत ब्राझीलचा कापूस स्वस्त आहे. अमेरिका आणि ब्राझील या दोन्ही देशामध्ये कापसाचा वापर कमी आहे, निर्यात जास्त होते, त्यामुळे येथील कापसाचे भावही कमी असतात. परंतु यामुळे जागतिक कापूस बाजारावर दबाव येतो. सध्या जागतिक कापूस दर दोन्ही देशातील दरामुळे दबावातच आहे. याचा परिणाम देशातील बाजारावर होताना दिसत आहे. आता देशांतर्गत बाजाराचे चित्र बघितले तर जागतिक बाजारात कापसाचे भाव कमी असल्याने सरकारने मुक्त आयात केल्यामुळे विक्रमी आयात होत आहे, तर बाजारात कापसाची आवकही वाढत आहे. पुढे देशातील पीक बाजारात यायचे आहे. असे असतानाही कापसाचे भाव स्थिर आहे. त्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे देशातील घटलेले कापूस उत्पादन तसेच गुणवत्ताही कमी झाली आहे. चांगल्या गुणवत्तेच्या कापसाला उत्तर भारत, महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये प्रति क्विंटल 7,200 ते 7,400 रुपयाच्या दरम्यान भाव मिळत आहे. CCIची खरेदी वाढल्यानंतर गुणवत्तेचा कापूस बाजारात आणखी कमी राहील. CCI जानेवारीपर्यंत बऱ्यापैकी कापूस खरेदी करेल. तोपर्यंत शुल्कमुक्त आयात बंद झालेली असेल. CCI खरेदी केलेला कापूस कमी भावात विकण्याची शक्यता कमीच आहे. मागील हंगामात CCIने अगदी शेवटी भाव कमी केले होते. त्यामुळे CCIची खरेदी जशी वाढत जाईल तसे वातावरण बदलत जाईल. देशातील कापूस उत्पादनाचे अंदाज फुगवून सांगण्यात आल्याची चर्चा बाजारात आहे. प्रत्यक्ष शेतातील परिस्थिती या चर्चेला दुजोरा देते. जागतिक पातळीवर यंदा कापूस उत्पादन 1% दरम्यान वाढण्याचा अंदाज असला तरी वापर किंचित घटण्याची शक्यता आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील कमी भावामुळे यंदा विक्रमी आयात होणार आहे. असे असले तरी देशात कापूस दर स्थिर आहे. पुढील काळात CCIची खरेदी आणि शुल्कमुक्त आयातीची मुदत संपल्यानंतर कापूस बाजाराला आधार मिळेल. तसेच अमेरिकेसोबत व्यापार करार झाल्यास समीकरण बदलू शकते, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता या सगळ्या घडामोडीवरती तुम्हाला काय वाटतंय कमेंट करा. कापूस विकावा की ठेवावा तुम्ही सुद्धा कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.